हेअरफॉल, केस गळणे ही समस्या आता इतकी कॉमन झालेली आहे की जवळजवळ व्हिडिओ बघत असलेल्या अर्ध्या अधिक लोकांना हा नक्की त्रास असेल. तर ह्या हेअरफॉलची नक्की कारणं काय आहेत, त्याच्यासाठी तुम्ही काळजी कोणती घ्यायची आहे आणि कोणते उपाय आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर अंकिता आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची. हेअरफॉल किंवा केस गळणं पावसाळ्याच्या दिवसात खास करून असं दिसून येतं की पावसामुळे केस भिजलेले असतात आणि त्याच्यामुळे खूप हेअरफॉल होतो. म्हणजे पावसाळ्यात मला असेही पेशंट बरेच येऊन सांगतात की मॅडम इतर एरवी कोणत्याही ऋतूत आम्हाला त्रास होत नाही, पण पावसाळा सुरू झाला की भरपूर केस गळतात. याचं सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे पावसामुळे जर का तुमचे केस भिजले असतील, ते तसाच बराच काळ ते ओले राहिले असतील तर त्याच्यामुळे केसात कोंडा होतो आणि त्यामुळे तुम्हाला हेअरफॉलची तक्रार निर्माण होते. दुसरी एक गोष्ट अशी असते की बऱ्याच जणांना ना केस ओले असतानाच ते विंचरायची सवय असते कंगव्याने. अशा वेळेला काय होतं, केस तुटतात आणि त्यामुळे हेअरफॉल ची कंप्लेंट दिसून येते. आणखीन एक गोष्ट असते ती म्हणजे ओले केस घेऊन, म्हणजे केस भिजलेले आहेत आणि तसंच गाडीवरनं किंवा प्रवास करताना खिडकीत विंडो सीटला वगैरे किंवा ट्रेनने, आता जे लोकल ट्रेनने ट्रॅव्हल करणारी लोक आहेत ते ट्रेनच्या दरवाजात उभं राहून ट्रॅव्हल केलंय, तो वारा असा जोरजोरात त्या ओल्या केसांवरती लागला, त्या वाऱ्याने सगळी धूळ केसांमध्ये जाऊन चिकटली आहे आणि त्याच्यामुळे कोंडा झालाय आणि त्याच्यामुळे हेअर. तर ही वेगवेगळी कारणं आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या बाबतीत यातलं कोणतं कारण घडतंय का, की बाबा पावसाळ्यात केस भिजतायत का, ते ओलेच राहतायत का, पण ओलेच केस विंचरत तर नाहीये ना, ही सगळी जर का तुम्ही व्यवस्थित काळजी घेतली, ह्या थोड्याफार गोष्टी पाळल्या तर तुमची ही कारणं सहज रूल आउट होण्यासारखी आहेत. आणखीन काही कारणं आहेत, त्यातलं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे स्ट्रेस. आता जवळजवळ म्हणजे मी असं गमतीने कधी कधी म्हणते की आता शाळेतल्या मुलांना सुद्धा स्ट्रेस आहे, कारण घरी पेरेंट्स म्हणतात तुझा पहिला नंबर आला पाहिजे. त्यामुळे आता जवळजवळ सगळ्याच माणसांना स्ट्रेस हा शब्द इतका कॉमन झालेला आहे की तो नसेल तर त्याचा पण स्ट्रेस होतो की मला कसलाच का स्ट्रेस नाही. सो हे स्ट्रेस हे खूप मोठं कारण आहे, कारण याच्यामुळे शरीरातला वात वाढतो आणि त्याच्यामुळे हेअरफॉल होतो. स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही अनेक वेगवेगळ्या गोष्टी करू शकता. तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात, म्हणजे काहींना पुस्तकं वाचायला आवडतात, काहींना बाहेर फिरायला आवडतं, त्या गोष्टी करू शकता. अगदीच ह्या सगळ्याला वेळ मिळत नसेल तर किमान 5 मिनिटं रोज सकाळी बसून जर का तुम्ही नुसतं दीर्घ श्वसन, डीप ब्रिदिंग केलं तर त्याच्यामुळे सुद्धा स्ट्रेस खूप कमी व्हायला मदत होते. आणखीन एक कारण आहे जे खूप दिसतं लोकांमध्ये आणि ते लोकांना लक्षातही येत नाही. पेशंटला असं सांगितलं तुम्हाला हेअरफॉल आहे तर तुमच्या खाण्यात मीठ किती असतं, आम्हाला सांगतात की मॅडम नाही, जेवणात आम्ही फार मीठ घालतच नाही, अगदी आमचं अळणीच असतं जेवण. मग बाहेर गेल्यावर चिप्स किती खाता? हा, कधीतरी चिप्स खातो, कधीतरी फ्रेंच फ्राईज खातो, कधीतरी शेंगदाणे खातो भाजलेले, मग ते खालवलेलेच असतात. असं करून कधीतरी लोणचं खातो, कधीतरी पापड खातो.
असं करून तुमच्या लक्षात येईल की तुम्ही दररोज जेवणात जरी मीठ कमी खात असाल तर या सगळ्या पदार्थांमधून जे सॉल्टेड आहेत, म्हणजे पापडांमध्ये मीठ जास्त असतं, लोणच्यात मीठ जास्त असतं किंवा खारवलेले शेंगदाणे हे मिठातच खारवलेले असतात, त्यामुळे त्याच्यात खूप मीठ असतं. फ्रेंच फ्राईजमध्ये वरून भरपूर मीठ घातलेलं असतं, त्यामुळे त्यात मीठ जातं. असं वेगवेगळ्या प्रकारे सॉल्टेड बिस्किटं बरेच जण खातात, म्हणजे खारी बिस्किटं ज्याला म्हणतात. त्यामुळे तुमच्या जेवणात जरी मीठ नसलं तरी या इतर पदार्थांमधून भरपूर मीठ तुमच्या शरीरामध्ये जात असतं आणि हे मीठ काय करतं तर केस गळण्याचं काम करतं. मिठामुळे केस गळतात, म्हणून जितकं खारट किंवा जितकं मीठ असलेले पदार्थ तुम्ही जास्त खाणार तितका तुमचा हेअरफॉल जास्त होणार. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपले केस गळू नयेत, छान व्यवस्थित राहावेत, तर त्यांची काळजी घेण्यासाठी आहारातलं मीठ हे एक्सेस जे वेगवेगळ्या पदार्थांमधनं घेतलं जातं ते तुम्हाला बंद करावं लागेल. बंद, कमी नाही म्हटलंय मी, बंद म्हटलंय. कारण तुम्हाला असं वाटत असेल की मी कधीतरी एकदाच फ्रेंच फ्राईज खाल्ले, कधीतरी वेफर्स खाल्ले, पण त्या पदार्थांमध्ये असणाऱ्या मिठाची अमाऊंट ही जवळजवळ पोहे खाण्याच्या चमच्याने 1 ते 2 मोठे चमचे भरून मीठ असतं, जे आपल्या शरीराला तेवढं मीठ जाणं अपेक्षितच नाहीये. त्यामुळे तुम्हाला हे पदार्थ बंद करावे लागतील तरच तुमचा हेअरफॉल आटोक्यात येईल. या खारट खाण्याबरोबरच आणखीन एक गोष्ट आहे, ती म्हणजे आपला आहार आता सकस नसतो. म्हणजे काय, तर कॅल्शियम रिच डाएट घेतलं जात नाही आणि कॅल्शियम ॲब्झॉर्ब पण झालं पाहिजे, त्याच्यासाठी तुमचं पचन पण झालं पाहिजे. त्याच्यामुळे तुमचं पचन चांगलं असणं, तुम्हाला रोजच्या रोज पोट साफ व्हायला पाहिजे, रोजच्या रोज छान भूक लागली पाहिजे आणि व्यवस्थित खाण्यामध्ये कॅल्शियम रिच फूड्स म्हणजे मग कोणते, तीळ खाल्ले पाहिजे तुम्ही किंवा दूध प्यायलं पाहिजे. आता दूध बऱ्याच वेळेला मी असं म्हणते की तुम्हाला मिळणारं दूध हे कितपत प्युअर आहे याची खात्री नाही, त्यामुळे मग दुधाला पर्याय काय, मग आणखीन कोणते कॅल्शियम सोर्स आहेत, तर तुम्ही खारीक खाऊ शकता, राजगिरा खाऊ शकता, राजगिराचा लाडू, त्याची चिक्की किंवा नुसत्या राजगिऱ्याच्या लाह्या सुद्धा मिळतात, त्या सुद्धा तुम्ही खाल्ल्या पाहिजेत. या सगळ्या पदार्थांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे. डिंक, जो पूर्वी डिंकाचे लाडू वगैरे केले जात असत ते तुम्ही खाल्ले पाहिजेत, बदाम खाल्ला पाहिजे. या सगळ्यात कॅल्शियम खूप जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे तुम्हाला आवश्यक असलेलं, शरीराला आवश्यक ते कॅल्शियम गोळ्यांमधून घेण्यापेक्षा या सगळ्या आहारांमधून जर का तुम्ही घेतलं तर त्याच्यामुळे सुद्धा तुमचा हेअरफॉल कमी व्हायला मदत होते. कॅल्शियमचा आणि हेअरफॉलचा संबंध काय आहे, तर आयुर्वेद असं म्हणतो की अस्थि धातूच्या मलापासून केश आणि दात तयार होतात. अस्थि धातू म्हणजे काय, तुमची हाडं, हाडांपासून तुमचे केस आणि दात तयार होतात. त्याच्यामुळे जर तुमची हाडं जेवढी मजबूत असतील, हाडं कशाने बनतात, कॅल्शियम, म्हणून तुमची हाडं जेवढी मजबूत तेवढे तुमचे केस चांगले टिकतात. हेअरफॉलचं आणखीन एक कारण आहे हेरिडेटरी.
ज्याला मेल पॅटर्न बाल्डनेस असं सुद्धा म्हणतात. म्हणजे काही पुरुषांमध्ये असं दिसून येतं की त्यांच्या वडिलांना किंवा त्यांच्या मामांना टक्कल पडलेलं आहे, ते पुढचे जे केस आहेत ते असे जाऊन जाऊन मागे जाऊन जाऊन मग टक्कल पडणं, ही जी टेंडन्सी आहे ना त्याला मेल पॅटर्न बाल्डनेस सुद्धा म्हणतात. आणि हा हेरिडिटरी आहे, याच्यावरती उपाय नाही. याच्यावरती तुम्ही हेअर ट्रान्सप्लांट ही एवढी एकमेव ट्रीटमेंट करू शकता, कारण तो अनुवंशिक आहे, जीन्स मधून आलेला आहे. तुमचे जीन्स आपण औषधांनी बदलू शकत नाही. त्याच्यामुळे या पॅटर्नच्या बाल्डनेस वरती मात्र किंवा या पॅटर्नच्या हेअरफॉलवर आपण काहीच उपचार करू शकत नाही हेअर ट्रान्सप्लांट व्यतिरिक्त. पण इतर जे आहेत, म्हणजे मी आता जी तुम्हाला कारण सांगितले की तुम्ही खारटच खाताय, ओले केस विंचरताय, केसांची काळजीच घेत नाही आहात, या सगळ्यामुळे जो काही हेअरफॉल आहे त्याच्यासाठी मात्र आपण औषधं देऊ शकतो, त्याची योग्य काळजी घेऊ शकतो आणि हेअरफॉल थांबवू शकतो. आता मग केसांची काळजी नक्की कशी घ्यायची ते आपण बघूया. जसं मी मगाशी म्हटलं की केस फार काळ ओले ठेवायचे नाही, म्हणजे अगदी पावसात भिजल्यावरच असं नाही. तुम्ही जेव्हा केस धुता त्याच्यानंतर सुद्धा ते नुसते बांधून न ठेवता त्याला व्यवस्थित जर का कोरडं करण्याचा प्रयत्न केला टॉवेलने वगैरे, ते व्यवस्थित कोरडे झाले तर त्यामुळे सुद्धा तुमचा हेअरफॉल कमी व्हायला मदत होते. कारण ओले केस बांधून ठेवले गेले तर त्यात परत कोंडा होणार आणि कोंड्यामुळे हेअरफॉल होणार. दुसरी एक गोष्ट आहे ती म्हणजे केसांना तेल लावायचं. आताच्या मुलींना तेल लावलेले चिपचिपे केस आवडत नाहीत, म्हणून मुली केसांना तेलच लावत नाहीत. मग याच्यावर पर्याय काय, तर मी मुलींना असं सांगते की समजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी केस धुवायचे, उद्या तुमचं ठरलंय की मी उद्या केस धुणार आहे, तर मग आदल्या दिवशी रात्री केसांना भरपूर तेल लावा. केसांना तेल लावणं म्हणजे केसांना आपल्या लेंथला तेल लावणं महत्वाचं नाही. केसांना तेल लावायचंय तर केसांच्या मुळाशी लावायचंय. जेवढा तुम्ही स्काल्पमध्ये छान तेल जिरवाल तितकं त्यांची रूट्स म्हणजे त्यांची मुळं जेवढी मजबूत असतील तेवढा हेअरफॉल कमी होईल. कारण मुळात हेअरफॉल कधी होतो, जेव्हा ती केसांची जी मुळं आहेत, त्याचे जे रूट्स आहेत ते जेव्हा अगदीच ठिसूळ होतात त्याच्यानंतर मग ते सहज तुटतात आणि हेअरफॉल होतो. त्यामुळे तुम्हाला केसांच्या मुळाशी आठवड्यातून किमान दोनदा तेल लावणं गरजेचं आहे. कोणतं तेल लावाल, तुमच्याकडे अवेलेबल असलेलं कोणतंही खोबरेल तेल, व्हर्जिन कोकोनट ऑइल असेल, कोल्ड प्रेस कोकोनट ऑइल असेल, ते लावलं तरी चालेल. एक हेअर ऑइल मी स्वतः बनवते, ते स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क केला तर ते तुम्हाला तुमच्यापर्यंत नक्की मिळू शकेल. किंवा काही जण घरी सुद्धा तेल बनवतात, कढीपत्ता आणि बरंच काय काय घालून, तर असं एखादं तेल, पण ते आठवड्यातनं दोनदा लावणं गरजेचं आहे. आणखीन एक गोष्ट जी खास करून मला पुरुषांना सांगायची आहे की रोज केस धुवायचे नसतात. बऱ्याच जणांना सवय असते की आंघोळ म्हणजे डोक्यावर, आणि ते रोज केस धुत असतात. याच्यामुळे एक सगळ्यात पहिलं कारण म्हणजे तुम्हाला सर्दी होऊ शकते वारंवार सतत सतत केस धुतले गेल्यामुळे. आणि दुसरी गोष्ट अशी, सतत केस धुतले गेल्यामुळे ते केमिकल्स, आता तुम्ही जे काही शॅम्पू वापरता किंवा सोप वापरता त्यामुळे तुमच्या केसांना एवढे केमिकल्स, हार्मफुल केमिकल्स रोज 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 लागत राहिले तर ते नक्की तुटणार आहेत आणि नक्की हेअरफॉल होणार आहे. त्यामुळे रोज केस धुवायचे नाहीत पुरुषांनी सुद्धा. आठवड्यातनं दोनदा हेअर वॉश स्त्रियांनी पण आणि पुरुषांनी पण, फार फार तर पुरुषांनी आठवड्यातून तीनदा म्हणजे ऑल्टरनेट डे, पण यापेक्षा जास्त रोज रोज केस धुतले तर तुम्हाला हेअरफॉल 100% होणार आहे. रोज केस धुवायचे नाही. ही सगळी काळजी घेऊन सुद्धा, म्हणजे सगळं आम्ही केस वाळवतो पण आहे, फार धुवत पण नाहीये, तेल पण लावतो, पण तरीही आम्हाला हेअरफॉल आहे किंवा आम्ही खाण्यात पण खूप पथ्य पाळतो तरीही आम्हाला हेअरफॉल आहे, त्यासाठी मात्र तुम्हाला आयुर्वेदिक औषधं घेणं गरजेचं आहे. औषधांमध्ये सुद्धा दोन प्रकारची ट्रीटमेंट असते. एक पंचकर्म ट्रीटमेंट, या पंचकर्मामध्ये आपण नस्य चिकित्सा करतो. नस्य म्हणजे काय, तर नाकामध्ये ते औषधाचे थेंब टाकणे. आणि दुसरी औषधी चिकित्सा म्हणजे आपण औषधं देतो पोटात घेण्यासाठी, जेणेकरून हेअरफॉल कमी होईल. नस्यासाठी यष्टी आमलकी तेल नस्य म्हणून एक औषध आहे, जे शारंगधरामध्ये मध्यम खंडामध्ये वर्णन केलेलं आहे. त्यांनी केशरोगामध्ये खास करून खलित म्हणजे केस गळणे याच्यावरती सांगितलेलं औषध आहे. हे औषध आम्ही स्वतः तयार करतो. या औषधाचे रोज 2 थेंब सकाळी उठल्यानंतर दोन्ही नाकपुड्यांमध्ये घालायचे आहेत. हे साधारण तुम्ही 1.5 महिना केल्यानंतर तुमचा हेअरफॉल पूर्णपणे थांबतो आणि पुढचा 1.5 महिना तुम्ही हे कंटिन्यू केलं नस्य की मग तुम्हाला लक्षात येईल की नवीन नवीन केस यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जर का तुम्हाला तुमचा हेअरफॉल पूर्णपणे बंद करायचा आणि नवीन केस यावेत असं वाटत असेल तर यष्टी आमलकी तेल नस्य याला तुम्ही सुरुवात करू शकता. नस्य कसं करायचं आहे याची डिटेल प्रोसिजर मी कॅप्शनमध्ये टाकते, कारण हे सगळंच व्हिडिओमध्ये एका वेळी सांगणं अशक्य आहे, तरी पण थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. खांद्याच्या खाली उशी ठेवायची, मान मागे गेली पाहिजे आणि दोन्ही नाकपुड्यांमध्ये 2-2 थेंब तेलाचे टाकायचे आहे. हे जर का तुम्ही केलं सकाळी उठल्यानंतर ब्रश केल्यावर लगेच नाश्ता करण्याच्या आधी, तर त्यामुळे तुमचा हेअरफॉल नक्की बंद होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर तुमचे नातेवाईक आणि मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.